या पोटनिवडणुकीत बंधून 3600 मतांनी झालेला पराभव आणि त्यानंतरचा प्रतिकूल अडचणीचा संघर्षाचा काळ देखील या दरम्यान बघितला. आणि या अडचणीच्या संघर्षाच्या काळात त्या ठिकाणी इथला तमाम वडीलधारी तरुण सहकारी, गावागावातली माता भगिनी सहकार्य अडचणीच्या काळात, संघर्षाच्या काळात पाठीमागे लढण्याचे बळ देणारा इथला वडीलधारी त्या ठिकाणी ठामपणे पाठीशी आशीर्वाद द्यायला उभं राहिला. आणि एका दिवसाच्या निरोपाच्या नंतर देखील आज तुम्ही तुमची उपस्थिती आशीर्वाद देण्यासाठी त्या ठिकाणी या दाखवून देते की भविष्य काळात संघर्षाच्या या संघर्षामध्ये तुम्ही ठामपणे पाठीशी त्या दरम्यान बंधून उपस्थित आहे. आता मगाशी मासाळ सरपंच साहेबांनी मनोगतात बोलताना सांगितलं, अरे 11 वर्षाच्या काळात नानांच्या बरोबर मांडीला मांडी लावून काम करणारे अनेक सहकारी त्या ठिकाणी बघितले. 11 वर्ष तुम्ही म्हणेल ती पूर्व दिशा त्या दरम्यान होती, तुम्ही सांगायचं आणि भारत नानांना द्यायची परिस्थिती असताना 3-3.5 वर्षाचा प्रतिकूल परिस्थिती तुम्ही त्या ठिकाणी थांबू शकला नाही. तुम्ही त्या दरम्यान जर अडचणीचा काळ, मग त्या हाच परिवारातला इथला वडीलधारी तमाम सहकारी 1985 ते 2009 ज्यावेळी औदुंबर अण्णांच्या नंतर 25 वर्ष आपल्या परिवारात आमदारकी नसताना देखील पडेल ती जबाबदारी अडचणीच्या काळात आपलं स्थान कधी या गाव पातळीतल्या प्रमुखांनी, वडीलधाऱ्यांनी, इथल्या उपस्थितांनी कधी सोडलं नव्हतं. मग या 3.5 3.75 वर्षात ज्यांनी जागा सोडली त्यांना अडचण त्या ठिकाणी काय आली? म्हणून तुम्ही सांगत असाल सरपंच साहेब, एकदा काय 10 वेळा त्या ठिकाणी जातो, पण अडचणीच्या काळात सोडणाऱ्यांना या वडीलधाऱ्यांनी सांगितल्याशिवाय कुणाला त्या ठिकाणी मी त्यांच्या दारात त्या ठिकाणी येणार नाही. कारण हे वडीलधारी मायबाप जनता आशीर्वाद देण्यासाठी जोपर्यंत पाठीमागे नाहीत, तुम्हाला ठणकावून सांगतो, आजपर्यंत भगीरथ भालकेचा पडता काळ पराभव तुम्ही त्या ठिकाणी बघितला, पण तुमच्या आशीर्वादानं उद्याचा गुलाल उधळण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची त्या ठिकाणी सहकार्याची काळाची गरज आहे. आणि या तुमच्या परवानगीला जर गेलेली माणसं त्या ठिकाणी जर नाही आली तर भारत नानाचं नाव त्या ठिकाणी सांगणार नाही. अडचणीच्या काळात सोडून जाणाऱ्या माणसांना देखील कशा पद्धतीनं त्या ठिकाणी काम करायचं हे तुम्ही त्या ठिकाणी ठरवायचं आहे. मी भगीरथ भालके एकटा त्या दरम्यान कधीच ठरवणार नाही. आणि म्हणून चांगल्या काळात स्थान देणाऱ्या माणसांच्या बरोबरच अडचणीच्या काळात देखील ज्या वडीलधाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान करून, छातीचा कोट करून अनेक संघर्षाला गाव पातळीला वाडीवाडीवरती साठी माझ्यासाठी संघर्ष केला, त्यांना कदाचित शेवटच्या श्वासापर्यंत विसरणार नाही. ही भूमिका बंधून त्या ठिकाणी ठणकावून या निमित्तानं सांगतो. आज सुधीर मेंबर असतील, अनेकांनी मनोगतात बोलताना सांगितलं, बंधूंनो, लोकशाही पद्धतीत अनेकांना निवडणूक लढवण्याची त्या ठिकाणी परवानगी आहे. उमेदवारी मागा, निवडणूक लढवा, जरूर त्या ठिकाणी टीका टिप्पणी करा, आमच्यावरती करा. एकदा काय 10 वेळा त्या ठिकाणी उत्तर द्यायला आम्ही तयार आहे. पण काही लोकांना परिवारातलं म्हणून सांगायचं आणि दुसरीकडे जर चुकीचं तोंड सोडून काय त्या ठिकाणी हुरडे फुके जर त्या ठिकाणी गावोगाव जाऊन जर काय वेगळी भूमिका सांगत असतील आणि बोलत असतील, बरं बोलले काय? मी नानांचा डिजिटलवर फोटो टाकून नानांचं काम जिवंत ठेवलं हे सांगतोय, हा हुरडं फुक्या सांगतोय. नानांचं काम एकदा या 102 गावात आणि शहरात जाऊन बघ, भारत नानांचं काम मनात अंतर्मनात त्या ठिकाणी जिवंत आहे. अरे नानांचं तू जिवंत नाही, नानांचा फोटो टाकून तू आज या 4 वर्षात जिवंत राहिला. आणि नाना असताना त्या ठिकाणी जर नानांनी मदत केली नसती तर आज जेलमध्ये सडावं लागलं असतं, मोक्याच्या अंतर्गत त्या ठिकाणी जावं लागलं असतं. म्हणून जर निवडणूक समोर डोळ्यासमोर ठेवून माझ्यावरती जरूर 10 वेळा बोला, पण माझ्या दैवतावर वडिलांच्यावर जर कोणी त्या ठिकाणी बोलायचा प्रयत्न केला तर निवडणूक गेली कुच्च खात त्या ठिकाणी निवडणुकीच्या आरी पडून जर कोणी वेगळ्या भूमिकेत बोलायला त्या ठिकाणी जर राहिला असेल तर त्याला जशास तसं उत्तर द्यायला हा भगीरथ भालके भारत नानाचा छावा त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून संयमानं घेतोय, संयमानं लढू, लोकशाही पद्धतीनं लढू, पण चुकीच्या भूमिका घेऊन जर त्या ठिकाणी कोण जाणार असेल तर आज बंधूंनो कुणाच्या सांगण्यावरून कुणाच्या बोलण्यावरून त्या ठिकाणी ही माणसं फिरतायत हे देखील तपासा, बघा कुणाच्या पॅकेजवरती त्या ठिकाणी बोलतायत. एकीकडे तो पक्ष पार्टी हे नेते त्या ठिकाणी आजच का मुस्लिम समाजाबद्दलचा इतका पुळका प्रेम आला? याच नेत्यांनी मशिदीवरची भोंग काढा म्हणून कोण आजपर्यंत राज्यभर बोललं? आणि मग आज जर माझ्या मुस्लिम समाज बांधवांना जर अजमेरमध्ये त्या ठिकाणी नेऊन घेऊन जाऊ शकतं तर माझ्या मुस्लिम समाज बांधवाला देखील हात जोडून विनंती करायची आहे की 100 चुहे खाके बिल्ली हज को आप निकली है, याचं काय त्या ठिकाणी करायचं हे तुम्ही येणाऱ्या काळात त्या ठिकाणी ठरवायचं आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या मतात त्या ठिकाणी चुकीची भूमिका घ्यायची म्हणून काही माणसं येणाऱ्या काळात जाणून बुजून आपल्यावरती, अरे तुम्ही बोला बोल त्या ठिकाणी लोकशाही मार्गाने निवडणूक लढवत आहे, मग बोलायला कुणावरती पाहिजे होतं? तुम्ही आमदार सध्याच्या लोकप्रतिनिधीवरती त्या ठिकाणी बोलायला पाहिजे होतं, नाही बोलणार कारण पॅकेजच आहे ना, तिथं कसं बोलाल? तुम्ही बोलणार भगीरथ भालकेवरती, पण भगीरथ भालके जर त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी काम करायची भगीरथ भालकेला संधी मिळाली असती आणि भगीरथ भालकेनं त्या ठिकाणी जर काय करून नाही दाखवलं, काय त्या ठिकाणी येणाऱ्या काळात नाही काय केलं तर जरूर तुम्ही हाताला धरून खाली बसवायची देखील ताकद तुमच्या इथल्या वडीलधाऱ्यांच्या हातामध्ये आहे बंधूंनो. आणि म्हणून चुकीची माणसं परिवाराची नाव घेऊन माझ्या शहरातल्या देखील वडीलधाऱ्याला तमाम तरुण सहकार्याला आवर्जून विनंती करायची आहे, फाटी मी वडली नाही, काल त्यांच्या बोलण्यानं, त्यांच्या यानं त्या ठिकाणी फाटी वडली आहे. फाटी वडली तर फाटी ओढून एकदा दाखवून देऊ काय असतं येणाऱ्या काळात. आणि त्या म्हणून येणाऱ्या काळात बंधूनो, तुम्ही दिलेल्या आशीर्वादाला आज राज्याचा उपमुख्यमंत्री आणून त्या 24 गावच्या उपसा सिंचन योजना जो राज्य सरकारने एक रुपया निधी न देता नाबार्डकडे आणून म्हणून जर दिशाभूल करून त्या योजनेच्या आठवड्याभरानं त्या ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे म्हणून तुम्ही उद्घाटन करणार असाल. तुम्ही अनेक त्या ठिकाणी MIDCचं देखील गाजर जे आपल्याला दिलं बंधूनो, रामबाग ट्रस्टच्या 370 एकरातल्या फक्त 52 एकर त्या ठिकाणी जमीन अक्वायर करण्यासाठी तो आदेश आहे, जमीन फक्त अक्वायर. मात्र सध्याच्या आमदाराने असा त्या ठिकाणी माहोल केला जणू.